नाशिकच्या गांधीनगर हवाई तळावर आज भारतीय लष्कराची हवाई तुकडी असलेल्या कॉम्बॅक्ट आर्मी एव्हिएशनचा 41वा दीक्षांत समारंभ झाला. लष्करामध्ये असलेल्या विविध प्रकारच्या चिता, चेतक आणि ध्रुव त्याचप्रमाणे अलीकडेच आलेल्या अपाचे या आधुनिक लढाऊ हेलिकॉप्टर्सचं प्रशिक्षण घेतलेल्या तुकडीचा हा दीक्षांत समारंभ होता. लेफ्टनंट जनरल अजय कुमार सुरी यांच्या हस्ते या तुकडीत प्रावीण्य मिळवणाऱ्या विजेत्यांना विंग्स आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. सुमारे 10 महिन्यांच्या खडतर प्रशिक्षण कालावधीत 42 अधिकाऱ्यांनी हे प्रशिक्षण पूर्ण केलं. या तुकडीमध्ये भारतीय नौदल आणि परदेशी मित्र राष्ट्रातील काही अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. यावेळी चीता, चेतक, ध्रुव आणि अपाचे हेलिकॉप्टर्सची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली.
Ready for the final assault on the enemy. The brave soldiers will now go in for final assault.